राष्ट्रवादीचे अध्यक्ष ajit pawar यांनी नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच न्यायालयाने त्यांना मोठा दिलासा दिला. आयकर विभागाने बेनामी संपत्ती म्हणून जप्त केलेली हजार कोटींची संपत्ती मुक्त करण्याचा निर्णय घेतला. न्यायालयाच्या निर्णयावर नाना पटोले यांनी लाडक्या भावाला हजार कोटींची संपत्ती मिळाली म्हणत निशाणा साधला आहे. लाडकी बहीणमुळेच पुन्हा सत्तेत आलो असे भाजपा युतीचे नेते सांगत आहे. पण आता निवडणुका संपल्याने लाडक्या बहिणीची महायुतीला गरज राहिलेली नाही. लाडकी बहिणीचा विषय आता संपला आहे. सरकारचा शपथविधी होताच दोन दिवसात एका लाडक्या भावाला एक हजार कोटी रुपयांची संपत्ती परत मिळाली असे नाना पटोले म्हणाले. लाडक्या भावाला हजार कोटी मिळाले ही तर सुरुवात असून आगे आगे देखो होता है क्या म्हणत महाराष्ट्रात सत्तेत आलेले भाजपा युतीचे सरकार हे लाडक्या भावासाठी काम करणारे सरकार आहे असे पटोले म्हणाले. भाजपा युतीला पाशवी बहुमत मिळाले आहे, त्यामुळे त्यांची मस्ती दिसत आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निवडीनंतर अभिनंदनाचा ठराव मांडला असता त्यावर चर्चा होणे अपेक्षित होते, पण सत्ताधारी पक्षातील सदस्य मतदारांची थट्टा करत होते. अशा शब्दात त्यांनी ajit pawar आणि eknath shinde यांनी उल्लेख केलेल्या दोनशे आठ मतांच्या टिप्पणीवर संताप व्यक्त केला. मारकडवाडीप्रमाणे इतर गावातही ग्रामसभा ठराव करत आहेत. मतदार हा राजा आहे, त्याला मताचा अधिकार असून आपले मत कुठे गेले हे जनता विचारत आहे. मारकडवाडीतील लोक मॉक पोलिंग करणार होते, तो अधिकार गावकऱ्यांना आहे, तो कोणीही हिरावू शकत नाही. मारकडवाडीच्या मुद्द्यावर सभागृहातील चर्चा झाली पाहिजे, पण सत्तापक्ष मतदारांच्या मतांची थट्टा करते, जनभावना ओळखत नाही, ही सत्तेची मस्ती आहे असे नाना म्हणाले. महाराष्ट्र विधिमंडळाला एक मोठी परंपरा लाभलेली आहे. अनेकदा काँग्रेसकडे मोठे बहुमत असतानाही त्यावेळी विरोधी पक्षांची सदस्य संख्या न पाहता विरोधी पक्षनेते पद दिले होते. हीच परंपरा लक्षात घेऊन विधानसभेचा विरोधी पक्षनेता व विधानसभेचा उपाध्यक्ष विरोधी पक्षांचा असावा अशी भूमिका मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी झालेल्या चर्चेत मांडली आहे. सरकारही सकारात्मक असून नागपूर अधिवेशनात विरोधी पक्षनेता होईल अशी अपेक्षा आहे असे नाना पटोले म्हणाले.